दाखल करण्यात आलाय. जर परीक्षा रद्द केली तर होतकरू विद्यार्थ्यांचा हा विश्वासघात ठरेल, असं या प्रतिज्ञापत्रात केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय. त्यामुळे नीट परीक्षा रद्द करण्यात येणार नाही अशी भूमिका आता केंद्र सरकारनं जाहीर केली. शिवाजी काळे आमचे दिल्लीतले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. शिवाजी,
संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयामध्ये केंद्र सरकारने आपलं म्हणणं मांडलेलं आहे की त्यांनी त्यांच्या म्हणण्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जर नीट परीक्षा रद्द केली तर विद्यार्थ्यांवरती ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला आहे त्यांचा विश्वासघात होऊ शकतो, होतकरू विद्यार्थ्यांसाठी हा विश्वासघात ठरेल, त्यामुळे नीट परीक्षा रद्द केली जाऊ नये. 5 मार्चला नीट परीक्षा झाली होती, त्या संदर्भात आता मोठ्या प्रमाणात आरोप होताना पाहायला मिळते, त्याला राजकीय वळण देखील मिळालेलं आहे. या अगोदर ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आले होते असे 1563 विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा परीक्षा घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. मात्र ज्या विद्यार्थ्यांना त्याचबरोबर ग्रेस मार्क देखील सर्वोच्च न्यायालयाने रद्द केले होते, त्यामुळे ऐच्छिक अशी ही परीक्षा ठेवण्यात आली होती. ज्यांना परीक्षा द्यायची त्यांनी पुन्हा परीक्षा द्या, मात्र कोणालाही ग्रेस मार्क मिळणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानंतर 900हून अधिक विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. मात्र आता या सगळ्या संदर्भात 8 जुलैला जी रेग्युलर सुनावणी होणार आहे त्यामुळं काही लोकांची धाकधूक, खास करून विद्यार्थ्यांची धाकधूक वाढलेली आहे. नीट परीक्षा पूर्णपणे जर सर्वोच्च न्यायालयाने रद्द केली तर या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा परीक्षा द्यावी लागेल, प्रोसेसला सामोरं जावं लागेल, त्यामुळे विद्यार्थ्यांची धाकधूक आहेच. मात्र सर्वोच्च न्यायालयाने गेल्या वेळेस ज्या पद्धतीने 1563 विद्यार्थ्यांचा पेपर पुन्हा एकदा घेतला होता त्यामुळे सरसकट परीक्षा होण्याची शक्यता कमी आहे. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयामध्ये आज केंद्र सरकारने असं म्हटलेलं आहे की आमच्या चौकशीमध्ये मोठा काही घोटाळा या सगळ्या प्रकरणामध्ये आढळलेला नाहीये, त्यामुळे नीट परीक्षा रद्द करू नये अशी मागणी सर्वोच्च न्यायालयाने केलेली आहे, सर्वोच्च न्यायालयात केलेली आहे. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये केंद्र सरकारने जी विनंती केलेली आहे त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं हे पाहणं महत्वाचं आहे.
धन्यवाद शिवाजी. तुम्ही.